नमस्कार, K,B न्यूज मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. वैजापूर तालुक्यातील बाभूळगाव बुद्रुक या ठिकाणी नवी नवीन नदीला मोठ्या प्रमाणात पाणी आल्यामुळे शेतकऱ्यांचे संपर्क तुटले व दळणवळण प्रश्न निर्माण झाला. मुलांना शाळेत जाण्यासाठी पूर असल्यामुळे मुलांना शाळेत जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात पाण्याने थैमान घातले आहे. तरीसुद्धा शेतकऱ्यांची मोठे प्रमाणात नुकसान झाले. याकडे प्रशासनाने तात्काळ लक्ष घालावे व शेतकऱ्याचे शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तहसीलदार साहेब यांनी तात्काळ पंचनामे करायचे आदेश द्यावे. तलाठी अप्पा यांनी जो शेतकरी आज कर्जबाजारी झाला आहे त्यांनी तात्काळ पंचनामे करावे अशी मागणी सर्व शेतकरी वर्ग करत आहे. धन्यवाद.
दुरी नाही बोल ना, दुरीच खेचे.
आहे आहे लवकर पा. आहे हा दुरी आणलो आहे, थांब, सोडू नको.
पोत येते तुला, पोत येते का?
आहे, दुरी आणा लवकर.
दुरी घ्या, दुरी दुरी, हा दुरी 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 घ्या, दुरी.
घाबरू नको आहे. हा आहे, आहे. तुला गाडी जायचं आहे ना.